नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आता हिडिओ तर माझा सकाळचा चालू आहे या. येईल दुपारी पर आता टायमिंग बरोबर. आपलं टायमिंग असतं 1, 1:30, 2च्या दरम्यान. आणि ही बघा लय काल तन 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 झालं म्हणून रात्री जाऊन हो का नवऱ्यानं काही वांगी आणली ती. काय करायचं, हे सगळं काय आत घाण झालं या. हे काढावं म्हणलं सकाळ सकाळ. तिकडं हाय ती मसर बांधाय गेले ती या सगळी. म्हणलं आता ही आधी करून घ्यावा आणि पुन्हा चुलीला लागावा. तिकडं सारं ह्यात पडलं या घाण. मला झाडते की बघलं ना जरा इथं जरा घाण पडले हो हे सारं सांडतंय लवांडतंय हळदीच्या पुड्या बिड्या पडल्या. 20 रुपये पडलं बाई ह्यात. कुठं होतं कोणाला तिथं माणसं आहे ती कुकलीनवाली, त्यांना हे ऐकलं होतं. ते खायचं बघा पैसे. ह्याला धुवून बी सारखं हे होतंय, लोखंडाचं हाय पत्र्याचं गंजतंय बघा. मीठ बीट पडलं म्हणजे बी ते गारव्यानं गंजतंय. काय निघतंय तेवढं तर काढते मला. ह्यात सारं वळीनं लावून घेते पुन्हा. वांगीन बटाटे आणले ती बघा नवऱ्यानं रात्री. आणलं पाहिजे, करलं पाहिजे. आता एकाच आहे का कुटुंब, सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. त्यांना जरा काही बोलायचं असतं तर त्यांना बी राग येते या. गरा आहे बघा ह्यात, साखरच्या पावडर आहे. साखर अजून आहे बघा कुठंतरी. बघा इथं साखर आहे. कमी जास्तीला आणून ठेवतो हं. ही मुगाची डाळ आहे, मटकीची डाळ नाही तेवढी. हे शेंगदाण्याचा कूट भाजून एक दिवशी इथनं कुटून आणून ठेवतोय आम्ही. उडलं उडल तसं उडल तसं भाजलेलं थोडं ठेवलं ते शेंगदाणा. त्यात थोडं काजू आहे तर बघा फुटकं. संसारात ती म्हणते ती का नाही काय असेल तेवढं कमीच पडतंय. हळद थोडीशी आहे, ही आपूट आहे बघा हळदीची पुडी. हे जिरं आहे कुटलेलं, हे खोबऱ्याचा किस आहे.
चॉकलेट आहे ती बघा आहे चॉकलेट. त्या दिवशी ती बिचारी कोण ग बाया त्या इट्यावरनं ताई आलते का त्यांनी आणलेले का एवढी चॉकलेट तेवढी राहिली ती सगळं उडलं. इथं फरसाणं बी आहे बघा कुठंतरी. त्यात अनुच्या बड्डेला येताना ताईच्या आईनं फरसाण आणलेलं तसंच आहे अजून. नुसतं फोडलंय म्हणाय फोडलंय तिखट आहे म्हणून पोरं खायना ती ह्याला. आणि ह्यातच कोंबून ठेवलंय जाणत्याला बी कोणाला खाया द्यायचं ध्यान होईना. मग सारं हाय ते म्हणते ते का नाही दुकानच आणून ठेवलंय आम्ही इथं. गुळ हाय हो काही सारं लागतंय व समजा लागतंय या कालवणाला प्याल मीठ चटणी लेकरं बाळ बारकी हाय ती हो काही मटकी हाय त्या थोड्या भिजू घालाय कराय. अहो पण हे आता गारट्याचं काय म्हणते डाळी डोळीचं कालवण खा वाटत नाही बघा. ती माळव गरम गरम वांग बटाट काय असलं म्हणजे जरा कालवण केलं का बरं लागतं. सगळं ह्यात खोबऱ्याचा कुठं आहे, त्यात नारळ कवाचा आहे, पाणी आहे बघा ह्यात कोणीतरी दिला इथं आम्हाला. त्या बहुतेक त्या पाहुण्यानंच दिला काय की आणून हाके पाहुण्यानं. ते नारळ तसंच आहे. यात काय करते ताईनं समजा ह्यात हे ठुलतं बघा काय म्हणते ते साबणं बिबणं ती बघलेलाच काढती. लय अडचण व्हायला लागली ह्यात. फक्त ती कुत्रं मांजर नेहीच आहे का नाही तेवढंच ह्यात घालून शांत होती. तेलाची किटली बिटली ती घेतच. ह्यात तूप आहे उईसच किती राहिले बघू. एवढंच तूप आहे बघा आता. उन्हानं पगळलंय बा पिठी आता वेळभर उन्हात असते या पगाळलंय. नाहीतर ह्या गारट्याचं कुठलं आलं तूप असं पगाळलेलं. ह्यात चहापत्ती आहे त्यातली उडत आली त्या भरणीतली. ह्याच्यात बहुतेक जिरं आहे थोडंसं. केळं आहे ती बघा काही गरम झार झाले ती. काल गुरुवारला ताईला खायला आणली होती त्या मावशीनं दिलती आणि ती केळं बिचारीनं खाल्ली नाही. ती किती खाल्ली 5 केळं दिलती मग 2 खाल्ली हो आणि 3 अशी जायती केळं. पूजा काय आम्हाला मांडायची नव्हती बघा. जरा आडवं आलं म्हणजे बी थांबावं लागतं देवा धर्माच्या नाही. ते पूजा मांडायची नव्हती आम्हाला म्हणून मांडलं नाही. नाही काल रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला पूजेचाच आला असता तर का करायचं पूजा मांडली नाही. ह्यात आहे बघा हे सगळं आमचं बघा. ह्यात कोलगेट बरस आहे ती 4-5 आमची 6 जणांची आणायला सुद्धा आमच्या एवढ्या एवढ्या बरस आहे. ह्यात आहे बरस ही आणि भांड्याच्या साबणाने कपड्याची एकच राहिली या. का हाय ह्याच्यात त्यात बी काही तर आहे. ह्यात शॅम्पू आहे तर तेवढं निरमा हाय तकडं ठेवला या. हे आहे बघा तर हे कपड्याच्या साबणा आणि हे आणावं लागतं शॅम्पू. 3 शॅम्पू आहेत.
पोरं बी तिकडच घेऊन गेले तर या मसर बांधायला समधीच गेली लटांबळ पळत. त्याला बी सपत आलंय खोबऱ्याचं. चौकशी करून ठेवते की, म्हणजे पुन्हा का होतं या सांगायला आपल्याला बरं पडतंय हो. ही अमुक अमुक उडलंय, अमुक अमुक आणा किंवा आलाच बघा बापू. ए का पळतोय आज? अनुला तकडं सोडली आणि एकटाच आलायच पळत. आ ती मसर बांधते तवर हो काही बापू आमचा धड इथं बी थांबत नाही तिथं बी थांबत नाही असं झालं या. तिला आणखी बापू हाताला धरून पडल ती दगडाला अडकून, बार काय ना ती नाही तिथंच बसा झाडाखाली. आता थोड्या वेळात ऊन चालू होतंय कडाक्याचं लगेच. त्यातच जागा करते ह्याला बी किती इथं. मिरवत अनुला लगेचच तिथंच घेऊन आला. हे कानच आहे बघा. हे आमच्यात सारखा मटणाचा बेत असतो तुम्हाला माहित आहे, त्यामुळे हे बी आणून ठेवलं एकदाच इकडं. आणि ह्याला कारी कराय हे आणलंय. काय पडली का? बापूला सांगत होती मी अनुला घेऊन या. हे आमच्या बघा पिल्डर गाडीची चावी, पिल्डर गाडी आमची लागते आम्हाला इकडं. बुलेट तर आहेच कारभार याला, तो पिल्डर आमच्या भाऊजीला लागते की चालू. कशाची कागद आहे ते?
मम्मी
आ? ह्यात बेसनचं पीठ आहे बघा.
मला
बिस्किट खाई देऊ तुला? बिस्किट देऊ?
माझी गाव.
हा देते देते, धर धर धर. हा धर धर. हा खावा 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 बिस्किट. फोडून देऊ? देते की आण. किती आणू माजुऱ्यावनी करावा ग. पाण्यात नाही दुधात खावा. हाय दूध गरम गरम. हा हा दूध पिले ती आता. तर ही उघडलंय ना, ह्यात माहिती आहे बिस्किट आहे ती, चॉकलेट आहे ती. लगे पाहिजे ती बिस्किट आणि चॉकलेट. तर झाली बघा आपली पेटी. आणि ह्या माळव्याला घालते आता ह्याच्यात पिशवी पिशवी बाहेरच्या. कांदा बटाटे आहे ती. कांदा पहिलंच होतं बरं का. कांदा हो का हे उन्हानं का असं उगवायला लागले ते. का करायचं तर चला झालं आता कालवण टाकते कशाच तरी. भाकरी ठुकती, भाकरीच करते सकाळच्या पर्यंत. दूध तापलं आरावरच ठेवलं या. तवर म्हणलं इकडं आवरून घ्यावा. ती गेले ती मसरं बांधायला. ताईला म्हणलं धर बाय माझा कॅमेरा पकड, पोरं बी गेली. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.